अजूनही चांद रात आहे भाग चोवीस. आजोबा आणि आकाशच्या म्हणण्यानुसार ऑफिसला जायला लागल्यावर तिलाही बरं वाटलं. मन कामात गुंतवल्याने भूतकाळातले विचार काही वेळासाठी का होईना पण मागे पडायचे. तिला कामात रमताना पाहून आकाशलाही त्याच्या निर्णयाचं समाधान वाटलं. शिवाय काम तिच्या आवडीचं होतं आणि ती हुशारही होती. आकाशने तिला पूर्ण कामात मोकळी दिली मोकळीक दिलेली. तरीही तिच्या संमतीने तिने तिच्या डिपार्टमेंटमध्ये छोटे मोठे बदल करून घेतले. तिच्या कामाप्रतीचं डेडिकेशन पाहून आकाशलाही तिचं खूप कौतुक वाटलं. आता पुढे. दुपारी ऑफिसमध्ये आकाश कामात बिझी होता. लंच टाइम झालेला तरी त्याने लॅपटॉपमधून डोकं वर काढलं नव्हतं. तिने केबिनच्या दारावर नॉक केलं. त्याने कम इन फक्त एवढंच म्हटलं, पण नजर वर करून पाहिलं नाही. एवढा गुंतलेला होता तो त्याच्या कामात. त्याला वाटलं त्याची असिस्टंट असावी. ती आत आल्यावर तिने समोरचा नजारा पाहिला. तो कामात पुरता बुडालेला. समोर सगळ्या फाईल अस्ताव्यस्त पडलेल्या. ते दृश्य पाहून तिला ती सागरला जेव्हा जेवायला बोलवायला गेली होती तो प्रसंग आठवला. खाण्यापिण्याचं भान विसरून तोही असाच फाईलच्या गर्दीमध्ये गर्क होऊन काम करायचा. त्या आठवणीने तिचे डोळे पाणावले, पण दुसऱ्या क्षणी तिने ते पुसलेत. जेवायचं नाहीये का? लंच टाइम होऊन गेलाय, ती अगदी हळू आवाजात म्हणाली. तिचा आवाज ऐकून त्याची लॅपटॉपवरची बोटं लगेच थांबली आणि त्याने मान वर करून पाहिलं. अपेक्षेपेक्षा काहीतरी खूप चांगलं वाटायला आलं की माणूस कसा अवाक होतो ना, त्याचंही तसंच काहीसं झालेलं. काम नंतर करा, आधी जेवून घ्या, तिच्या वाक्याने तो भानावर आला. हो, ते मी एवढं कंप्लीट करून जेवणारच होतो, त्याने समोरची फाईल बंद करत आणि लॅपटॉप बाजूला सरकवत उत्तर दिलं. आजी रागवतात वेळेत जेवलं नाही की, ती म्हणाली आणि तिने त्याची प्लेट वाढून घेतली आणि त्याच्या समोर ठेवली. तू जेवलीस? त्याने तिच्याकडे बघत विचारलं. त्यावर तिने नाही मध्ये मान डोलावली. मग बस, ये सोबतच जेवण करूयात, चालेल ना तुला? त्याने दुसऱ्या क्षणाला तिला विचारलं. हो म्हणत तिनेही तिची प्लेट वाढली. जेवताना ती गप्पच होती. वसुंधरा मला न विसरता जेवणाची आठवण करून द्यायला आली म्हणजेच तिला कुठेतरी माझी काळजी वाटते या विचारानेच तो भलताच खुश होता. प्रेम वगैरे तर दूरची गोष्ट. एवढा खुश झाला की स्वतःच्या तंद्रीत पोळी भाजीसोबत खायचं सोडून भातासोबत खात होता. तिचं लक्ष गेलं. तुम्हाला भाजी आवडली नाही का? भातासोबत पोळी जेवताय तुम्ही. मी दुसरं काही मागवू कॅन्टीनमधून? ती म्हणाला तेव्हा ती म्हणाली तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तो काय वेडेपणा करतोय ते, आणि त्याने स्वतः मनातच स्वतःला दोन शिव्या घातल्या. सॉरी, ते लक्ष नव्हतं. छान आहे भाजी, त्याने ओशाळत म्हटलं. मग मात्र त्याने खाली पाहून जेवायला सुरुवात केली. दोघांमध्ये बोलणं झालं पण तेही मोजकंच आणि कामाचं. पण तो तिच्या तेवढ्या पुढाकारानेही जाम खुश झाला. तिचं त्याच्यासोबत असणंच खूप होतं त्याच्यासाठी. दुसरी कुठलीच अपेक्षा नव्हती त्याची. आजी, मला बाबांना भेटायला जायचंय, घरी आल्यावर वसुंधरा आजीला म्हणाली. अगं जा ना मग, विचारायचं काय त्यात? आजींनी लागलीच होकार दिला.
आजी किंवा ती काही बोलणार तोच आकाश म्हणाला, उद्या रविवार आहे, उद्या जाऊन येऊयात आपण तुझ्या बाबांना भेटायला. आकाशच्या बोलण्यावर तिने त्याच्याकडे पाहिलं. म्हणजे मी आलो तर चालेल ना तुला? त्याला वाटलं तिची इच्छा नसताना तो बोलला की काय, म्हणून त्याने दुसऱ्याच मिनिटाला विचारलं तिला. हो चालेल, उलट बाबांना खूप आनंद होईल तुम्हाला भेटून. मध्यंतरीच्या काळात तिची तब्येत खराब असताना आकाशने तिच्या वडिलांना किंवा तिच्या भावाला कळवलंच नव्हतं. पण तिला बरं वाटल्यावर वसुंधरा स्वतः त्यांच्याशी फोनवर बोलली होती. तुम्ही मला भेटायला येऊन दगदग करू नका म्हणून तिने त्यांना फोनवरच सांगितलं. तब्येत ठीक झाल्यावर तिने ऑफिस जॉईन केलं आणि मग वडिलांना भेटणं मागेच पडलं. मधात एकदा तिचा भाऊ येऊन गेला भेटायला, पण वसुंधराच्या तब्येतीपेक्षा ती चौकशी करण्यापेक्षा तो त्या एवढ्या मोठ्याचं मोठ्या घराचंच निरीक्षण करण्यात जास्त व्यस्त होता. आकाश, तुम्ही दोघं उद्या तिच्या बाबांना भेटायला जातच आहात तर येताना मफतलाल सोनाराकडेही जाऊन या. पुढच्या आठवड्यात वसुंधराचा वाढदिवस आहे, तिच्यासाठी एखादा चांगला दागिना घे, आजी म्हणाल्या. तिचा वाढदिवस त्याच्या व्यवस्थित लक्षात होता. तिला काहीतरी गिफ्ट घ्यावं असंही वाटत होतं, पण ती माझं गिफ्ट स्वीकारेल का ही शंका मनात होती. पण आता आजीनेच सांगितल्यावर त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. नको आजी, माझ्याकडे आधीच तुम्ही लग्नात दिलेलं बरंच काही आहे. एवढ्या साऱ्या साड्या, दागिने आता खरंच नको, वसुंधरा म्हणाली. या घरात तुझा पहिला वाढदिवस आहे, मला नको वगैरे काहीच ऐकून घ्यायचं नाहीये हं, आजी जरा सक्तीनेच म्हणाल्या. पण आजी, तिचा ऑलमोस्ट विनवणीचा सूर लागला होता. पण राधाबाई काही बदलणार नव्हत्या त्याला. तिचा स्वभाव माहिती होता. तिने स्वतःहून कधीच काही घेतलं नसतं किंवा घेऊन मागितलं नसतं. वसू, माझं बोलणं ऐकायचं नाहीये का तुला? नाहीतर रागवेनही मी. आजींनी खोटं खोटंच रागवलं. मग मात्र तिने गपचूप हो म्हटलं. त्यांचा एवढा मनापासूनचा आग्रह तिला मोडायचा नव्हता. दुसऱ्या दिवशी आकाश तिला घेऊन तिच्या घरी तिच्या वडिलांना भेटायला गेला. तिच्या वडिलांनी तिची विचारपूस केली. बाबा, किती काळजी करताय तुम्ही? व्यवस्थित तर आहे मी. बघा, माझ्याकडे बघून वाटतंय का तुम्हाला मी आजारी आहे ते? ती तिच्या वडिलांना समजावत म्हणाली. सागर विषय ही तिच्या वडिलांना कळला होता. हो बाळा, अशीच आनंदी आणि सुखी राहा नेहमी. आता तुझ्या सुखाला कुणाचीच दृष्ट लागायला नको बरं. ती चहा करायला आत गेल्यावर तिचे वडील आकाशला हात जोडून म्हणाले, खूप मन मोठ्या मनाचे आहात तुम्ही. माझ्या वसुंधराला स्वीकारलं. अहो बाबा, लाजवताय तुम्ही मला. उलट तिने स्वीकारलं मला. मोठ्या, खूप मोठ्या आणि स्वच्छ निर्मळ मनाची आहे वसुंधरा. तुम्ही काहीच काळजी करू नका तिची. इथून पुढे नेहमी अशीच खुश आणि आनंदी राहील ती. आकाश तिच्या वडिलांना आश्वस्त करत म्हणाला. वसुंधराने जी संकट, जे धक्के सहन केले होते त्यानंतर तिच्या वडिलांना तिची काळजी वाटणं साहजिक होतं. तिचं आयुष्य मार्गी लागावं, तिला हक्काचा जोडीदार मिळावा एवढ्यासाठीच त्यांनी तिला लग्नाचा आग्रह केला होता.
आकाशच्या बोलण्यावर तिच्या वडिलांना समाधान वाटलं. जरा वेळ बसून ती वडिलांचा निरोप घेऊन निघाली. आजीने सांगितल्याप्रमाणे आकाश तिला मफतलाल सराफाच्या दुकानात घेऊन आला. खूप मोठं दुकान होतं ते. इनामदारांच्या घरचे दागिने तिथूनच बनायचे. हो, आता कोणी घालणारच नसल्यामुळे बऱ्याच वर्षांपासून कधी काही बनवायची वेळ आली नाही. पण तो सराफ आकाशच्या घरच्या सगळ्यांना ओळखायचा. आकाशला पाहिल्याबरोबर तो स्वतः त्याला आणि वसुंधराला अटेंड करायला आला. आकाश, बरेच दिवसांनी आलास. या कोण सुनबाई वाटतं? मफल मफतलाल वसुंधराकडे पाहून विचारलं. हो, हिच्यासाठीच दागिना घ्यायचाय. तिला आवडलं तर दोन घेऊ, पण तुम्ही लेटेस्ट डिझाईन दाखवा. आकाशने मफतलालला म्हटलं. हो हो या, म्हणत मफतलालने तिथल्या मुलीला डिझाईन दाखवायला सांगितलं. तिथली सेल्स गर्ल एक से एक डिझाईन आकाश आणि वसुंधराला दाखवत होती, पण त्यावरच्या किमती पाहून वसुंधरा प्रत्येक नेकलेस रिजेक्ट करत होती. खरंच हे घेणं गरजेचं आहे का? ती त्या सगळ्या महागड्या दागिन्यांकडे पाहत केविलवाण्या नजरेने आकाशला म्हणाली. तू नाही घेतलंस तर आजी जाम रागवेल हं तुझ्यावर, मग बघ काय करायचं ते. तो खांदे उडवत म्हणाला. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. एक मिनिट, मी आलोच, तोवर बघ तू तुला काही आवडतं का, असं म्हणून तो फोन रिसीव्ह करायला बाजूला गेला. यापेक्षा कमी किमतीचं काही आहे का? ते असेल तर दाखवा प्लीज, असं म्हणून वसुंधराने त्या मुलीला थोडे हलके डिझाईन दाखवायला सांगितले. ती मुलगी नवीन सेट घ्यायला गेली आणि वसुंधरा इकडे तिकडे बघत असताना तिचं लक्ष काउंटरवर ठेवलेल्या एका डबीकडे गेलं. ती डबी उघडीच होती, झाकण नव्हतं लावलं त्याला. राजू, हे मोडीसाठी आलाय, हे आतमध्ये दे बरं, मफतलाल त्याच्या माणसाला म्हणाला. वसुंधराचं लक्ष त्या डबीवर गेलं आणि तिचे डोळे उघडेच राहिले. ते तेच लॉकेट होतं आणि तोच धागा होता जो वसुंधराने सागरच्या हातावर बांधलेला. धाग्यांवर असलेल्या रंगीबेरंगी गाठींमुळे आणि लॉकेटवर कोरलेल्या अक्षरांमुळे तिने ते अचूक ओळखलं. एक एक मिनिट थांबा, ते ते लॉकेट, तिने मफतलालला म्हटलं. तिने जवळजवळ त्या माणसाच्या हातून ती डबी हिसकावून घेतली होती. हे हे कुठे मिळालं तुम्हाला? कधी, कोणी दिलं तुम्हाला हे? वसुंधरा अधीरतेने त्या माणसाला प्रश्न विचारत होती. मफतलालला वसुंधराची रिॲक्शन काहीतरी वेगळीच वाटली. पुरती भांबावून गेली होती ती. अहो सुनबाई, सकाळी एक माणूस मोडीत द्यायला आलेला, पैशांची गरज आहे सांगून. मफतलालने तिला ते लॉकेट कुठून आलं त्याबद्दल सांगितलं. तेवढ्यात आकाशही त्याचा कॉल संपवून तिथे आला. काय मग, काही पसंत पडलं का? तो फिश फोन खिशात सरकवत वसुंधराला म्हणत होता, पण तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन वेगळेच होते. तोही घाबरला. काय झालं वसुंधरा? त्याने काळजीने तिला विचारलं. आकाश, हे हे लॉकेट, हा धागा मी सागरच्या हातावर बांधला होता, पण हे इथे कसं काय आलं? तिने खूप साऱ्या आश्चर्याने आणि प्रश्नार्थक चेहऱ्याने आकाशला विचारलं. तिचं बोलणं ऐकून आकाशही चक्रावला. तिने सागरच्या हातावर बांधलेलं लॉकेट इथपर्यंत पोहोचणं म्हणजे खरंच आश्चर्याची गोष्ट होती. वसुंधरा, तू शुअर आहेस की हे तेच लॉकेट आहे? आकाशने खात्री करून घ्यायला विचारलं. हो, शंभर टक्के. हे बघा, यावर मी हे एस आणि व्ही असं कोरलं होतं आणि या धाग्यांच्या गाठी या पण साध्या नाही.
ती विश्वासाने म्हणाली. तिने फार वेगळ्या पद्धतीने त्या लॉकेटवर एस व्ही कोरून घेतलं होतं, त्यामुळे तिची कुठलीच गफलत होणं शक्यच नव्हतं. तिचा पक्का विश्वास होता की ते तेच लॉकेट होतं आणि तोच धागा होता. तुम्हाला कुठे भेटलं हे? आकाशने आता मफतलालला विचारलं. सकाळी एक माणूस मोडीत द्यायला येऊन गेलेला. आता सुनबाईंना मी तेच सांगत होतो, मफतलालने सांगितलं. कोण होता तो माणूस? आकाशने लागलीच विचारलं. आता एवढ्या माणसांमध्ये त्या माणसाचा चेहरा लक्षात राहणं जरा अवघड होतं. ओळखत नाही मी, मी तर नाहीच म्हणालो सुरुवातीला, पण तो खूप गयावया करत होता, पैशांची गरज आहे म्हणाला म्हणून ठेवलं. पण हे असं कोणी मोडीत सामान द्यायला आलं की आम्ही नंबर लिहून ठेवतो त्याचा. दोन मिनिट म्हणत मफतलालने डायरीतून नंबर काढून तो आकाशला दिला. एक काम करा, मला तुमचं सीसीटीव्ही फुटेज दाखवा तेव्हाचं. आकाश आता पुरता ऍक्शनमध्ये आलेला. नाही ना, तेच नाही दाखवू शकत. सकाळी नेमकी लाईट गेली होती आणि जनरेटरचाही प्रॉब्लेम होता. सगळं सिस्टम बंद होतं काही वेळासाठी. तेवढा अर्धा तासाचा फुटेज नाही बघा, आणि हा माणूस नेमका तेव्हाच येऊन गेलाय. ठीक आहे. आकाशने तो नंबर पाहिला. त्याने त्याच्या फोनवरून त्या नंबरवर फोन करणं टाळलं आणि त्याने साळवींना फोन केला. बोला आकाश सर, मी आता घरीच येणार होतो, साळवी म्हणाले. साळवी, घरी नका येऊ, मी तुम्हाला ज्वेलर्स शॉपचा ऍड्रेस पाठवतोय, तिथे ताबडतोब निघून या, आकाशने साळवींना सांगितलं. वसुंधरा अजूनही ते लॉकेट हातात घेऊन उभी होती आणि तिच्या डोळ्यात पाणी होतं. वसुंधरा, तू ठीक आहेस ना? त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं. तिने अश्रू भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. आकाश, मी हे सागरच्या हातावर बांधलं होतं, मग हे इथे कसं आलं? कुणी आणलं असेल? तिचा अजूनही तोच प्रश्न होता. लवकरच कळेल ते, तू नको काळजी करू. सगळ्या गोष्टींचा उलगडा लवकरच होईल. आता तू घरी जा गाडी घेऊन, मला जरा वेळ लागेल. आणि हो, जास्त विचार करू नको. मला जसंही काही कळलं मी सांगतो तुला फोन करून, पण प्लीज तोपर्यंत काळजी घे स्वतःची. आकाशने तिला समजावलं. तिने डोळे पुसले आणि ती गाडीत जाऊन बसली. ती गेल्यावर आकाशने आजीलाही फोन करून कल्पना दिली काय झालं ते. त्या लॉकेटचे पैसे माझ्या बिलामध्ये जोडा, आकाश मफतलालला म्हणाला. जरा वेळातच साळवी तिथे पोहोचले. साळवी, हे लॉकेट या दुकानात सापडलं. कुठलासा माणूस हे मोडीत द्यायला आला होता. हे तेच लॉकेट आहे जे वसुंधराने सागरदादाच्या हातावर बांधलं होतं, आकाशने साळवींना सांगितलं. साळवींनी सुद्धा ते लॉकेट आणि धागा आकाशच्या हातामध्ये पाहिलेला आणि ते लॉकेट तिथे यावं याचं त्यांनाही आश्चर्य वाटलं. कदाचित आता ते गुन्हेगाराच्या फारच जवळ होते. हा नंबर आहे त्या माणसाचा ज्याने हे लॉकेट इथे आणलेलं. आकाशने नंबर साळवींना दिला. Don't worry sir, समोरच्या अर्धा तासात कळेल कोण आहे तो. त्याची जन्मकुंडली असेल आपल्याजवळ, असं म्हणत साळवींनी तो नंबर समोर फॉरवर्ड केला. सर, इथलं सीसीटीव्ही फुटेज नाही का? ते नाही बघता भेट येणार आपल्याला? साळवींनीही तोच प्रश्न उपस्थित केला. पॉवर कट ऑफमुळे आणि जनरेटरच्या प्रॉब्लेम असल्यामुळे सीसीटीव्ही फुटेज अवेलेबल नाही आहे साळवी त्यांच्याकडे, म्हणूनच तुम्हाला इथे बोलवलं. आजूबाजूच्या दुकानांच्या सीसीटीव्ही फुटेजमधून काही कळतं का ते बघा. होऊ शकतं तो माणूस आणखी कोणाच्या कॅमेरामध्ये आला असेल. मी बघतो सर काय करायचं ते, आणि या नंबरचे डिटेल्स मिळाले की लागलीच पाठवतो तुम्हाला.
आणि उचलतो त्या माणसाला, साळवी म्हणाले. तेवढ्यात मफतलालने आकाशला आवाज दिला, आकाश, ही अंगठी रेडी झाली आहे. राशीच्या खड्याची आहे. मुहूर्तावर बनवावी लागते म्हणून एवढे दिवस बनवली नव्हती मी. याचं बिल पण ऍड करू का? साठ टक्के पैसे बाकी आहेत याचे. असं म्हणत मफतलालने ती अंगठी आकाशसमोर धरली आणि ती अंगठी पाहून साळवी त्यांचे तर डोळेच उघडे राहिले, कारण ही तीच अंगठी होती जी त्यांना राणेचा खून झाला त्या फ्लॅटमध्ये सापडलेली आणि त्यांनी शिवा करवी ती सागरला दिली होती. खरा गुन्हेगार कोण आहे ते लवकरच कळेल आपल्याला. तोपर्यंत कथा कशी वाटते आहे ते नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. धन्यवाद.